सोयाबीनला 8,500 रुपयांचा हमीभाव द्या, तसंच शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी या मागणीसाठी अखिल भारतीय छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील यांनी बुधवार दिनांक 18 सप्टेंबर रोजी औसा तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं आहे. सोयाबीन उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांच्या उत्पादन खर्चही निघत नसल्यानं शेतकरी मेटाकुटीला आलाय. असं असताना त्यांच्या शेतमालाला योग्य दर देऊन आधार देण्याऐवजी केंद्र सरकार त्यांची क्रूर चेष्टा करीत आहे. एकरी 24,000 रुपये खर्च येत असताना 22-23 हजार रुपये शेतकऱ्यांच्या पदरात पडत आहे. त्यामुळे सोयाबीनला प्रति क्विंटल 8,500 रुपयांचा दर द्यावा, त्याचबरोबर कर्जबाजारीपणामुळे शेतकरी मेटाकुटीला आला असल्यानं त्याची सरसकट संपूर्ण कर्जमाफी करावी या प्रमुख मागणीसाठी औसा येथील राष्ट्रीय महामार्गावर हाशमी चौक टी पॉईंट इथं सर्वपक्षीय तसंच शेतकऱ्यांच्या वतीनं बुधवार दिनांक 25 सप्टेंबर रोजी 2 तास भव्य रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं.
दिला तर हे आंदोलन गाव पातळीपर्यंत सुद्धा जाण्याची शक्यता नाकारता येणार नाही. म्हणून या ठिकाणी जर 2 दिवसामध्ये इथल्या लोकप्रतिनिधी आणि महाराष्ट्र शासनानं दखल घेऊन विजयकुमार घाडगेची प्रकृती खालावत चालली आहे, जरांगे पाटलाची प्रकृती खालावत, आज महाराष्ट्र अस्थिर झालाय, म्हणून एकीकडे भाव नाही, शेतकरी वंचित आहे.
पैसा आणि पैशातून सत्ता असलेल्या सत्ताधाऱ्यांना कशाचा नाद आहे माहिती नाही. आज शेतकरी आमचा बेबस आहे. तुम्ही म्हणताय 4,500.
या दसऱ्यापर्यंत जर या शासनाचे डोळे उघडले नाहीत तर दसऱ्या दिवशी रावणाचा दहन नाही तर या शासनाचा दहन केला जावं, या ठिकाणी मी आवर्जून सांगते. त्याचबरोबर आता आपले राजूभाऊ एक इथं घोषणा दिली की काय घोषणा होती ती, पालटं घालून तुडवत. अरे या सरकारचं करायचं काय, पालटं घालून तुडवायचं आहे. एवढं निर्लज्ज सरकार आहे, जर पालटं घालून तुडवलं किंवा आपण उलटं टांगलं तर म्हणतील की आम्ही प्राणायाम करतोय. त्यामुळं या पुढच्या काळात प्रत्येक शेतकऱ्यांनी शेतकऱ्यातल्या
तसंच औसा तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलंय. या आंदोलनात काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष शैलेश उटगे, माजी आमदार दिनकरराव माने, जयश्री उटगे, संजय उजळांबे, सुरेश भुरे, राष्ट्रवादीचे जिल्हा कार्याध्यक्ष रशीद शेख, भरत सूर्यवंशी, सुभाष पवार, शेख सनाउल्ला दारुवाले, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष दत्तोपंत सूर्यवंशी, राष्ट्रवादी युवक तालुकाध्यक्ष बाळासाहेब जाधव, जिल्हा उपाध्यक्ष शेख शकील, शहराध्यक्ष अझहर हाशमी, विद्या पाटील, संगीता लातूरकर, बाळाजी सालुंके, धैर्यशील माने, माजी नगरसेवक अंगद कांबळे, अनिस जहागीरदार, मुजम्मिल शेख, ॲडव्होकेट समीउद्दीन पटेल, सय्यद हमीद, वहीद कुरेशी, ॲडव्होकेट साई गोरे, युवक काँग्रेसचे जयराज कसबे, नियामत लोहारे, संजय लोंढे, बाळा सांगवे, दीपक बिराजदार, जीवन पाटील, पवन कांबळे, जयराज ठाकूर, भागवत मेहत्रे, खुंदमीर मुल्ला, पुरुषोत्तम नलगे, सतीश जाधव, पवन कांबळे, बालाजी शिंदे, गणेश कसबे, शेतकरी नेते राजेंद्र मोरे, राजीव कसबे, भगवान माकणे, शेषराव पाटील आदी पदाधिकारी तसंच कार्यकर्ते व शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सोयाबीनला 8,500 रुपये भाव, संपूर्ण कर्जमुक्ती, 23-24चा पीक विमा मिळावा म्हणून गेले 8 दिवस झालं विजयकुमार घाडगे पाटील उपोषणाला बसलेत. प्रशासन यांच्याकडे बघायला तयार नाही. दुसरी गोष्ट, शेतकऱ्याचा आक्रोश, शेतकऱ्यांनी स्वतः आज ह्या रस्ता रोकोमध्ये आलेत आणि सरकारला इशारा देण्यासाठी आज झाकी आहे. अजून आंदोलनाची येणाऱ्या काळात बाकी मोठी आहे. आमची अशी विनंती आहे आंदोलनातून या तालुक्याचे आमदार कृषी आपलं सोयाबीन परिषदेवर केंद्रात आहेत, या मतदारसंघातले एक माजी आमदार कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष आहेत पाशा पटेल साहेब, या दोघांनीही संवेदना जाग्या करून शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी या उपोषण स्थळावर गाडगे पाटलाकडे येऊन ही लवकरात लवकर उपोषण सोडावं अशीच आमची शेतकरी म्हणून विनंती आहे.
काय त्यांची मागणी आहे, कशासाठी बसले?
सोयाबीनला 8,500 रुपये भाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्याचं संपूर्ण कर्जमुक्त झालं पाहिजे आणि 23-24चा 100% पीक विमा मिळाला पाहिजे. ह्या गोष्टीसाठी विजयकुमार घाडगे पाटील बसलेले आहेत.
काय भूमिका आहे?
भूमिका आज रस्ता रोको केलेला आहे, शासनाला कळवून केलेला आहे, पण आता शेतकरी आज ह्या सरकारला गुडघे टेकायला लावल्याशिवाय स्वस्त बसणार नाही.
ह्या ठिकाणी औसा येथे आपले विजयकुमार घाडगे पाटील हे सोयाबीनला 8,500 रुपये भाव मिळाला पाहिजे, तसेच शेतकऱ्याचा सातबारा कर्जातून कोरा झाला पाहिजे, यासाठी आज 8वा दिवस झालं भैयासाहेब या आंदोलनाला बसले, पण याकडे हे सरकार गांभीर्याने घेत नाही. पण यापुढं या 2 दिवसात काय असते, छावाची भूमिका तसेच शेतकऱ्याची भूमिका काय आहे हे येत्या 2 दिवसात कळत आहे व रस्ता रोको करून ह्या प्रशासनाला जाग येत नाही. पण काय आहे ह्या 2 दिवसात ह्या प्रशासनाला पडसाद काय उमटतील हे कळेल, अन्यथा छावा स्टाईल तर आहेत, पण ह्याच्या पुढे तीव्र आंदोलन होणार आहेत. लवकरात लवकर याची 2 दिवसात दक्षता घ्यावी, अन्यथा रोषाला सामोरे जावं.
Jeevan Jadhav, Arvachin Maharashtra news, Latur.